मी राजवीर राजाराम देसाई. एक दिवस khurchi आपलीच असणार.
या शुक्रवारी चित्रपटगृहात आपल्या भेटीला आलाय khurchi हा सिनेमा. राकेश बापट, अक्षय वाघमारे, सुरेश विश्वकर्मा आणि बाल कलाकार आर्यन अशी स्टारकास्ट असलेला हा सिनेमा तुम्ही पाहायचा विचार करत असाल तर आज आम्ही तुम्हाला देणार आहोत five reasons to watch Khurchi. Reason number one, कथा अर्थातच चित्रपटाच्या नावाप्रमाणे khurchi राजकारण, गुंडागिरी या सगळ्या विषयांना हात घालते. मात्र यामध्ये एक ट्विस्ट आहे. तुम्ही जर चित्रपटाचा ट्रेलर पाहिला असेल तर एका लहान मुलानं तुमचं लक्ष नक्कीच वेधून घेतलं असेल. लहान वयातच गुंडगिरी, राजकारण याची चटक लागलेला राजवीर हा मुलगा कसा गुन्हेगारीच्या आहारी जातो आणि कसं लहानशा गावातील राजकारण महत्त्वाचा भाग बनतो याच विषयावर चित्रपटाची कथा आधारित आहे. चित्रपटाची कथा राजवीर या लहान मुलाच्याच अवतीभोवती फिरणारी आहे. या मुलाचं पुढे काय होतं आणि या कथेच्या शेवटी येणारा ट्विस्ट हा पाहण्यासारखा आहे. रिझन नंबर दोन म्हणजेच बाल कलाकार आर्यन. खरं तर चित्रपटाचा ट्रेलर पाहून चित्रपटात अक्षय वाघमारे आणि राकेश बापट हे लीड कॅरेक्टर करत असल्याचा भास जरी होत असला तरी तुम्हाला धक्का बसेल, चित्रपटाचा खरा नायक हा राजवीरच आहे. लहान वयातच गुंडगिरीची चटक लागलेला राजवीर हा शाळकरी मुलगा गुन्हेगारीच्या आहारी जातो आणि कसा लहानशा गावातील राजकारण महत्त्वाचा भाग बनतो याच विषयावर आर्यनचा पुढचा प्रवास आहे. तर आर्यननं देखील आपल्या अभिनयानं चांगली छाप पाडली आहे. स्टारकास्ट आर्यन सोबत चित्रपटात अक्षय वाघमारे आणि राकेश बापट, सुरेश विश्वकर्मा असे मोठे चेहरे देखील झळकले. अक्षय वाघमारेनं साकारलेला सम्राट भाव खाऊन जातो. राकेश बापट देखील आपल्या लहानशा भूमिकेत प्रभावी ठरलाय. तर सुरेश विश्वकर्मा आणि इतर सहकलाकारांनी देखील आपल्या भूमिका चोख बजावल्यात. सिनेमॅटोग्राफी. चित्रपटाची सिनेमॅटोग्राफी तुमचं लक्ष नक्कीच वेधून घेईल. ॲक्शन सीन असो किंवा गाणी पाहताना एखाद्या बॉलिवूड किंवा साऊथ चित्रपट पाहत असल्याचा फील येतो. चित्रपटातील काही सीन अक्षरशः व्हिज्युअल ट्रीट आहेत असंही म्हणता येईल. दिग्दर्शन. एका बाल कलाकाराला चित्रपटाचा नायक म्हणून उभं करताना दिग्दर्शक यशस्वी ठरलेला दिसतोय. काही सीन वगळता एका लहान मुलाला गावातील राजकारणाचा हुकमी एक्का बनवू शकतो हे कन्व्हिन्स करण्यास दिग्दर्शकाला यश आलंय. कथा, दिग्दर्शन आणि एडिटिंगमध्ये उत्तम गती असल्यानं हा चित्रपट कुठेही बोरिंग वाटत नाही. म्हणूनच लोकमत फिल्मी डॉट कॉम कडून आपण या चित्रपटाला देत आहोत थ्री स्टार्स.
लोक आयडियलचीच मारून मोठी होतात. खांद्यावर बसून मुतायला वेळ लागतो.
काळ हा बेतला, न्याय हा वाकला, उद्याचा नेता ह्यो कालच भेटला, चाल तू एकला, घे आता जागा तू याची रे त्याची रे कोणाची कोणाची कोणाची, आता खुर्ची आपलीच.
या चक्रव्यूहातून कोण कुणाला घोडा लावेल ना, <laughs> काहीच कळणार नाही.
तेव्हा तुम्ही हा चित्रपट पाहणार आहात का? तसेच हा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.